हलवा शिजू दिलेला आहे आणि साखरेचं पूर्ण पाणी हलव्याने शोषून घेतलेलं आहे आणि मस्त छान झालेला आहे हलवा. हे बघा, तुम्ही बघू शकता.
नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपल्या शुभांगी ब्लॉगमध्ये. तर सध्या हिवाळ्याचा सीझन चालू आहे आणि बाजारात मोठ्या प्रमाणात हे गावठी गाजर मिळतात. चांगले असतं शरीरासाठी गाजर खाणं, पण गाजर आपण नुसतं खाल्लं तर त्याचा जे बेनिफिट्स आपल्याला मिळायला पाहिजे ते मिळत नाही. त्याकरता हलवा करून जर खाल्ला तर गाजरमधलं फायबर वगैरे त्याचे जे बेनिफिट्स आहेत ते आपल्या शरीराला मिळतात. आपल्या शरीरासाठी आरोग्यदायी असा हा हलवा असतो. तर मी आज गाजरच्या हलव्याची रेसिपी बनवते, तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. चला तर मग गाजरचा हलवा बनवायला.
तर गाजरचा हलवा करण्यासाठी मी हे 1 किलो गाजर आणलेले आहे बाजारातनं. आता सध्या गाजरचा सीझन चालू आहे. तर हे बघा, हे गावठी गाजर, हे गोड लागतात खायला, याचा हलवा पण छान होतो. तर हे गाजर पहिले मी पाण्यातून स्वच्छ धुवून घेते, कारण ओले केले का त्याची थिकनेस त्याचा चांगला येतो आणि छान होतो हलवा. आणि गाजर धुवून घेतले मी. आता या पद्धतीने ना गाजर सालून घेते, कारण गाजरावर ना हे असे दोरे दोरे असतात. तर या पद्धतीने मी गाजर सर्व छान सालून घेते. बटाट्याचं सालकटर हे. तर गाजरचे ना मी सर्व साल काढून घेतले सालकटरनी. आणि आता हे गाजर आहे ना मी किसणीच्या साहाय्याने किसून घेते. तर ही किसणी घेतलेली खोबरं किसायची. आता याच्याने मी ही गाजर किसून घेते या पद्धतीने.
आणि गाजरचा कलर बघा किती सुंदर दिसतोय.
तर इथे सर्व गाजर माझे किसून झालेले. हे बघा, 1 किलो गाजर आहे. तर इथे गॅसवर मी कढई तापत ठेवलेली ॲल्युमिनियमची. आणि आता मी ह्या कढईमध्ये तूप टाकते. हे साजूक तूप आहे, घरी बनवलेलं मी. त्याचं बाजूने तूप टाकायचं, कारण आहे ना म्हणजे गाजर आहे ना कढईला चिटकत नाही. तूप हलव्याला भरपूर लागतं. तर मी साधारणतः इथे 4-5 चमचे तूप टाकलेलं आहे आणि तूप छान वितळलं आहे. आता याच्यामध्ये मी हा किसलेला गाजर टाकते. छान याला परतवून घेते. लगेच वर खाली करायचं, कारण आहे ना जळू शकतो खाली हलवा. त्याच्यामुळे लगेच ह्या पद्धतीने सर्व तूप आहे ना व्यवस्थित ह्या गाजरला मिक्स करून घ्यायचं उलटणीच्या साहाय्याने.
या पद्धतीने सर्व तूप ह्या गाजरला सर्व लागलेलं आहे आणि थोड्या वेळ याच पद्धतीने हलवत राहायचं सारखं. आणि साधारणतः 5 मिनिट परतल्यानंतर आहे ना गाजर मस्त मऊ झालेलं आहे. हे बघा थोडं कमी झालं आहे हे, कारण शिजलं आहे थोडंसं गाजर ना, तर परत असं हलवून द्यायचं व्यवस्थित. मधनं मधनं सारख्या याला हलवत राहायचं, कारण खालून जळू शकतो. मी गॅसची फ्लेम एकदम फुल केलेली आहे, बारीक गॅस करायची याला काही आवश्यकता नसते. आणि साधारणतः 10-1 मिनिट मी गाजर छान याच्यामध्ये परतल्यानंतर गाजर छान मऊ झालेलं आहे. आणि आता याच्यामध्ये मी टाकते दूध. तर साधारणतः 1 किलो गाजरसाठी मी 3 पावशेर दूध याच्यामध्ये टाकलेलं आहे, हे बघा. आणि आता हे मी छान एकजीव करून घेते दूध गाजरमध्ये. आणि छान एकजीव केल्यानंतर याला छान शिजू देते. एकीकडे गाजर हलवा शिजतोय तोपर्यंत मी ते थोडेसे काजू बदाम घेतलेले. काजू बदाम तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त घेऊ शकता, मी खूप काही घेतलेले नाही आहे. हे काजू बदाम ना मी ग्लासमध्ये ना छान कुटून घेते. मिक्सरमध्ये जर कुटले ना तर एकदम पावडर होते, तसे थोडेसे दाताखाली लागले का छान लागतात, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये कुटून घेते या पद्धतीने. आणि मस्तपैकी हलवा छान शिजतोय गाजरमध्ये आणि खूप छान कन्सिस्टन्सी दिसते त्याची, याची तुम्ही बघू शकता. एकीकडे हलवा शिजतोय, एकीकडे माझं काजू बदाम कुटायचं काम चालू आहे. बघा या पद्धतीने मी कुटून घेतले. हे बघा या पद्धतीने मी काजू बदाम छान कुटून घेतलेले. हे बघा मस्त होता, जास्त जाडही नाही जास्त बारीकही नाही. या पद्धतीने मी काजू बदाम कुटून घेतलेले. आणि हे कुटलेले काजू बदाम मी याच्यामध्ये टाकून देते, म्हणजे ते पण छान शिजू जातात. आणि व्यवस्थित मिक्स करून देते.
आणि 10 मिनिट हलवा छान शिजून दिला आहे मी दूध टाकल्यानंतर. आणि हलव्यातलं संपूर्ण दूध आटलं आहे, हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि आता सर्वात शेवटी मी याच्यामध्ये साखर ॲड करते. तर 1 किलो गाजर होते हे आणि हे गाजर गोड असतात, त्याच्यामुळे याला खूप साखर टाकायची गरज राहत नाही आणि आमच्या घरात जास्त गोड आवडत पण नाही. तर हे बघा, जवळजवळ मी ही 100 ग्रॅम साखर घेतलेली, ही साखर याच्यामध्ये टाकते. एवढी साखर पण याला खूप होती, एवढ्या याच्यामध्ये पण हलवा भरपूर गोड होतो. आता साखर याच्यामध्ये मी व्यवस्थित हलवून देते आणि खूप छान झाला आहे हलवा, हे बघा तुम्ही बघू शकता. आणि साखर व्यवस्थित कालवून दिल्यानंतर मी परत याला शिजू देते व्यवस्थित. आणि साखर टाकल्यानंतर परत 5-1 मिनिट मी छान हलवा शिजू दिलेला आहे आणि साखरेचं पूर्ण पाणी हलव्याने शोषून घेतलेलं आहे आणि मस्त छान झालेला आहे हलवा. हे बघा तुम्ही बघू शकता. आता कसं सध्या हिवाळा आहे आणि भरपूर बाजारमध्ये भरपूर गाजर आलेले दिसतात. मग मी रविवारी गाजर घेऊन आली आणि आज हलवा केला, कारण गाजर हे शरीरासाठी खूप चांगलं असतं. गाजरामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, जे आपल्या शरीरासाठी उपयुक्त असतं.
आणि खूप सुंदर कलर आलेला आहे गाजरच्या हलव्याला. आणि हो, काजू बदाम तुम्हाला वाटले तर टाकायचे, नाही टाकले तरी चालतात, काही प्रॉब्लेम नाही.
या पद्धतीने तुम्ही नक्की हलवा करून बघा आणि बघा किती छान दिसतोय, खूप एकच नंबर हा हलवा झालेला आहे. अतिशय साधा सोपा, फक्त दूध, तूप आणि साखर, साखर पण थोडीच लागते आणि ड्रायफ्रूट्स आपल्या मनावर आहे, आपण नाही घातलं तरी चालतात. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की हलवा बघून बघा. रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आता आम्ही मस्तपैकी जेवण करतो. भरलेल्या वांग्याची भाजी केली, भात केला आहे, पोळ्या केल्या आहे आणि हा हलवा केला आहे. चला तर मग परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, bye bye, good night.